नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विजय भारद्वाज, मी Harishta Agrolife private limited या कंपनीचा प्रतिनिधी. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अ, भाऊ, तुमचं पूर्ण नाव काय?
शिवाजी रुंजाबा जानराव, खंडाळा,
गाव कोणतं आहे? तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां.
ठीक आहे, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद त्रेचाळीस एकोणपन्नास तेरा.
ठीक आहे. आता तुमच्या अ, हातामध्ये अद्रकीचं पीक आहे, बरोबर आहे का?
हां.
ही तुमची अद्रक किती तारखेची लागवड आहे?
अद्रक आमचे दहा जूनचे लागवड आहे आमची.
दहा जूनची लागवड आहे.
हां, तीन महिन्याचे समजा झाली आमचे.
आता बरं, ठीक आहे. बरं, तुम्हाला सुरुवातीपासून Harishta Agrolife private लि लिमिटेड कंपनीची ट्रीटमेंट चालू आहे.
हां.
आता तुमच्या हातामध्ये जी अद्रक दिसते तर त्याला आपण अ, किती फुटे मोजले आता?
त्याला पंचवीस स्टंप ऑलरेडी पहिलेचे, म्हणजे वरील आलेले, आणि पंचवीस आता नवीन आहे, पंचवीस ते तीस नवीन फोटो, म्हणजे पन्नास टोटल पन्नास फोटो.
हां हां नवीन पन्नास फुटवे आहे. ठीक आहे, शेतकरी तुम्ही मित्रांनो तुम्ही बघू शकता.
हां. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
तीस आहे आणि नवीन निघलेले किती?
आणि नवीन पंचवीस एक नवीन फोटो चालू आहे आता. खालचे जे आहे ना, त्याचे पंचवीस एक नवीन फोटो आहे आपले.
हम्म, हम्म. पंचवीस एक नवीन फुटवे निघत आहे.
हां
आता सुरुवातीपासून त्याला आपण एक भेसळ डोसमध्ये एक न्यूट्री भेसळ किट पण वापरलेलं आहे अडतीस किलोचा.
हां हां हां
त्याला आपण फुटव्यासाठी एक हाय स्टम्पिंग पण वापरलेलं आहे. हाय स्टम्पिंगचे तुमचे दोन डोस झालेले आहेत. तर हाय स्टम्पिंगचे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला फुटव्यासाठी?
हां दोन कंप्लीट झालं. हाय स्टम्पिंगचे रिझल्ट नंबर एक आहे.
नंबर एक रिझल्ट आहेत.
हां, नंबर एक रिझल्ट.
काय फरक वाटतो हाय स्टम्पिंग वापरल्याने?
फरक म्हणजे हाय स्टम्पिंगचाच हाफ जो फरक दिसतो ना, हा फरक हाय स्टम्पिंगचाच हाफ.
हां हां हाय स्टम्पिंगचंच आहे.
हां ना, ह्याच्यामुळे ना हे टोटल म्हणजे डाजोचा परिणाम सगळा डाजोचा.
हम्म. डाजो पण तुम्ही वापरलेलं आहे.
हो
तुम्ही त्यानंतर डाजो वापरलेलं आहे, तुमचं ते लिझाईन पण घेतलेलं आहे तुम्ही फवारणीसाठी.
हो. न्यू सुरुवातीला न्यूट्री
आता तुम्ही Harishta Agrolife कंपनीचे उत्पादने वापरून तुम्ही समाधानी आहात का?
खूप खूप समाधानी आहे आम्ही.
खूप खूप समाधानी.
<laughs>
आता इतर शेतकरी तुमचा जो व्हिडिओ बघताय त्यांना तुम्ही म्हणजे हे उत्पादन त्यांनी वापरले पाहिजे का?
हं, अवश्य वापरलं पाहिजे त्यांनी. हो, अवश्य वापरलं पाहिजे त्यांनी.
आवश्यक वापरले पाहिजे.
Harishta Agrolife कंपनी आहे ना, अवश्य वापरलं पाहिजे, कारण आम्हाला स्वतः त्याचा म्हणजे समोर समोर आता फायदा फायदा आलाच आम्हाला, समजा आलाच आम्हाला.
हां, तर तुमचं उत्पादन किती अपेक्षित तुम्हाला एकरी?
अपेक्षित हे फोटोच्या अंदाजाने आमचं असं म्हणजे दोनशे प्लस ॲव्हरेज शंभर टक्के निघेल असा मला अंदाज आहे.
शंभर टक्के तुमचं दोनशे प्लस ॲव्हरेज निघणारच आहे.
हो हो, कारण आम्ही तीन चार वर्षापासून आम्ही यावर दुसऱ्या कंपनीत वापरत होतो, पण ह्या वर्षी आम्ही Harishta Agro कंपनीचे जे सुरुवातीपासून न्यूट्रिकिट, डाझो, हाय स्टम्पिंग, लिझर हे जे औषधं.
हो हां. त्यानंतर तुम्ही एक हाय स्पेशालिटी ग्रेड पण वापरलेले आहे, त्याच्यामध्ये तुम्ही दहा चोपन्न दहा पण वापरलेले आहे.
हां, दहा चौपन्न दहा वापरले.
आता तुम्ही आता याच्या पुढे तुम्ही पाच पंचावन्न सतरा वापरणार आहे, त्याच्यामध्ये आपलं पॉझिटिव्ह डीएफ पण वापरणार आहे.
हो हो हो.
ठीक आहे साहेब, तुमच्या समाधानामध्येच आमचं समाधान आहे.
हां, धन्यवाद.
धन्यवाद.